मित्रांनो नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपली रेशीमची बॅच येणार आहे, तर त्याच्या आधी शेडमध्ये निर्जंतुकीकरण कसं करायला पाहिजे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. कारण रेशीम हा जो व्यवसाय आहे खूप सेन्सिटिव्ह आहे आणि ह्याच्यामध्ये खूप अशी काळजी घ्यावी लागते. बॅच येण्याआधी आपण निर्जंतुकीकरण कसं करायचं ह्याच्याविषयी सगळी माहिती बघणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण रेशीम उद्योग जो हा व्यवसाय आहे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळीपालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, आपली रेशीमची बॅच येणार आहे, तर त्याच्या आधी आपण काय केलेलं आहे, हे जे तुम्हाला पांढरं पांढरं दिसतंय तर ते म्हणजे काय केलंय, चुना आणि ब्लिचिंग. चुना सर्वसाधारण बघा साठ बाय तीस, साठ बाय तीसचं आपलं शेड आहे, तर साठ बाय तीसच्या शेडमध्ये आपण चुना जवळपास दहा किलो घेतलेला आहे आणि ब्लिचिंग पावडर दोन किलो घेतलेले आहे. आणि ती चुना जो आहे तो त्याचं खडं आणलं होतं आणि ते खडं काय केलं की मी भिजू घातलं सर्वसाधारण एक दोन तीन तास, म्हणजे हे सारवण्याच्या आधी दोन तीन तास चुन्याचे खडे भिजू घातले आणि त्याच्यानंतर काय केलं, त्याच्यामध्ये दोन किलो ब्लिचिंग पावडर टाकली आणि हे सगळं सारवून घेतलेलं आहे. म्हणजे खराटा जो असतो तर ते पाणी टाकलं आणि खराट्याने सारवून घेतलं. ह्याच्यामुळे काय होतंय की जे आपल्या शेडमधलं जे डिसइन्फेक्शन आहे तर ते सगळं डिसइन्फेक्शन म्हणजे निर्जंतुकीकरण व्यवस्थित होतंय. तर आपलं क कोब्यावरचं जे निर्जंतुकीकरण अशा प्रकारे केलेलं आहे तर तुम्ही बघू शकताय. तर त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, तर आपल्या ही जी रॅक वगैरे तुम्हाला दिसतात तर ह्या रॅकमध्ये आपण फवारणी करणार आहे. दुसरं आपण निर्जंतुकी करण्याचे काही औषध आहेत तर ते औषध आपण घेणार आहे. तर मित्रांनो, हे जे तुम्ही औषध बघू शकताय तर हे औषध म्हणजे सेरी स्वच्छ म्हणून आहे बघा, सेरी स्वच्छ म्हणून आहे. तर हे काय काम करतंय, जे डिसइन्फेक्शन आहे तर डिसइन्फेक्शन रिमूव्ह करण्याचं काम हे सेरी स्वच्छ म्हणून औषध करतंय. तर ह्याचा रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय. तर बॅचच्या बॅच यायच्या आधी आपण हे औषध मारणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यावरती सगळं काय काय कशासाठी काम करतंय वगैरे सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकताय. जे डिसइन्फेक्शन आहे म्हणजे इन्फेक्शन वगैरे आहे ते सगळं रिमूव्ह करण्याचं काम करत आहे. तर आपण काय करणार आहे, हे जे पाणी घेतलेलं आहे तर ह्या पाण्यामध्ये ही सेरी स्वच्छ जे पुडी आहे डिसइन्फेक्शन करायची, तर सर्वसाधारण आपण एक अर्धा तास ह्या पाण्यामध्ये भिजू घालणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढचं काही औषध आहेत म्हणजे फॉर्मेलिन वगैरे जे काय आहे ते मिक्स करणार आहे. तर आपण करूया ती प्रक्रिया.
तर मित्रांनो, ही पुडी आपण ह्या पाण्यामध्ये टाकत आहे. ही पुडी टाकल्यानंतर आपल्याला अर्धा तास एक थांबावं लागतं.
ह्याचं प्रमाण आहे शंभर किलोला शंभर ग्रॅम पुढे टाकायचे, म्हणजे लिटरला एक ग्रॅमचं प्रमाण आहे, शंभर लिटरला शंभर ग्रॅमचे पुढे आहे. तर ते टाकायचे आणि एक अर्धा तास आपण थांबणार आहे.
तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये सेरी स्वच्छ म्हणून जे औषध आहे तर हे औषध ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे, एक अर्धाभर तास झालं ह्याच्यामध्ये भिजाई टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून काही औषध आपण मिक्स करणार आहे. तर हे तुम्हाला जे दिसतंय हे म्हणजे डेकॉल. तर हे पण काय आहे की डिसइन्फेक्शन आहे, तर ते रिमूव्ह करण्याचं काम करतंय. तर आपण काय करणार आहे, शंभर लिटर पाण्यामध्ये शंभर लिटर पाण्यामध्ये एक लिटर आपण डेकॉल टाकणार आहे. हे पण काय करतंय, जे इन्फेक्शन वगैरे जे काय आहे तर ते रिमूव्ह करण्याचं काम करतंय. तर आपण काय केलं, तर ह्याच्यामध्ये एक लिटर आपण काय केलेलं आहे, डेकॉल म्हणून टाकलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्येच त्याच्यामध्येच आपण काय करणार आहे, हे जे तुम्हाला दिसतंय फॉर्मेलिन, हे जे तुम्ही बघू शकताय, तर हे आपण त्याच्यामध्ये एक लिटर फॉर्मेलिन टाकणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण फॉर्मेलिन टाकलंय. हे जे तुम्हाला दिसतं हे डेकॉल, म्हणजे ह्याच्यामध्ये डेटॉल आहे, तर हे पण आपण टाकलेलं आहे. इथं जे तुम्ही बघू शकताय डिसइन्फेक्टंट म्हणून काम करतंय, ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे कुठलेही जे विषाणू जीवाणू आहेत तर त्या सगळ्याचा नायनाट करण्याचं हे काम करतंय. तर आपण हे पण टाकलेलं आहे. फॉर्मेलिन पण तेच काम करतं, डिसइन्फेक्शन करण्याचं काम करतंय. तर हे टाकल्यानंतर आपण काय करणार आहे, व्यवस्थित ढवळून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये सेरी स्वच्छ टाकलेला आहे, डेकॉल टाकलेला आहे आणि फॉर्मेलिन, तर हे तीन टाकलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये वास खूप वास आणि डोळ्याला असं चमचत नाही खूप. हे तीन जे औषध आहेत ना एकमेकात मिक्स केलेले आहेत आणि हे वास खूप म्हणजे खूप भयानक येतोय आणि चणचणतंय खूप जास्त. तर त्यासाठी आपण तोंडाला बांधून घेणार आहे. तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, हा जो स्प्रे करणार आहे तर तो स्प्रे करण्याच्या आधी आपण ताडपत्रे आणि बाहेरून जे शेडनेट आहे तर त्यानं सगळं आपण काय केलेलं आहे, सगळं पॅक करून घेतलेलं आहे आपलं शेड. तर आणि हे काय करणार आहे आपण बंदच ठेवणार आहे. आणि हे फॉर्मेलिन डेकॉल वगैरे खूप उग्र आहे. तर मित्रांनो एवढं झणझणल्यासारखं होत आहे. मी ह्याच्यामध्ये जे औषध टाकलेलं आहे खूप म्हणजे खूप झणझणत आहे. तर मी त्या तोंडाला वगैरे ते टॉवेलनं बांधून घेतलेलं आहे आणि डोळ्यालाही चणचणत आहे, तर खूप भयानक आहे. तर आपण बघू.
तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, साईडनं सगळं ताडपदरी झाकून घेतलेले आहेत, कारण आपण जो फवारा मारतो तर जास्त वेळ हा आपल्या शेडमध्ये राहायला पाहिजे. आणि मी तोंडाला का बांधलंय, आपण त्याच्यामध्ये डेटॉल फॉर्मेलिन वगैरे जे आहे ते टाकल्यामुळं जास्त असा उग्र वास खूप भयानक येतोय आणि डोळ्याला खूप चणचणतंय, तर त्यासाठी व्यवस्थित अशा प्रकारे बांधून घ्यावं लागतं. तर आपण पाठीवचा जो पंप आहे तर त्या पंपानं आपण सगळ्या शेडमध्ये फवारणी करून घेणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, पंपामध्ये आपण औषध टाकलेलं आहे. औषध टाकलेलं आहे आणि आपण सगळीकडे फवारणी करून घेणार आहे. खूप भयानक आणि उग्र असा वास येतोय. जे इन्फेक्शन वगैरे जे आहे तर ते सगळं इन्फेक्शन निघून जात आहे. स्टँडवरती वगैरे हे करायचं. आणि आपण काय करणार आहे, ही जो फवा हा जो फवारा केलाय, फवारा मारल्यानंतर आपण शेड उद्या दुपारीच उघडणार आहे, तोपर्यंत आपण हायस बंद ठेवणार आहे. बंद ठेवल्यामुळे काय होतं की ही जी औषध आपण डिसइन्फेक्टंट जे मारलेलं आहेत तर हायस आपल्या कप्प्यामध्ये राहतात. तर अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण डिसइन्फेक्टंट जे औषध आहे तर ते आपण मारायला पाहिजे, निश्चित ह्याच्यातून चांगला फायदा होतो. तर आपण असं नियोजन केलेलं आहे, बॅच येण्याआधी रेशीमच्या शेडमध्ये डिसइन्फेक्टंट अशा प्रकारे मारलेलं आहे.